शंभर पूर्णांक सहा मेगा हर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प दहा मार्च रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात येणार आहे. या अधिवेशनात सर्व विधेयकांवर चर्चा करण्याची सरकारची तयारी असून विरोधी पक्षांना बोलण्याची संधी दिली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दरम्यान या अधिवेशनात आठ मार्चला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती तसंच महिला दिन आणि भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी एक चर्चा आयोजित केल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. तत्पूर्वी विधानपरिषद सभापती यांच्या दालनाचं आज उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री आज आपल्या निवासस्थानी नागपूर विमानतळ आढावा बैठक संध्याकाळी घेणार आहे. सर्व पात्र मतदारांना एकमेव एपिक क्रमांक मिळावा यासाठी निवडणूक आयोग काम करत असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. दोन वेगळ्या राज्यांमधल्या दोन मतदारांना एकच एपिक क्रमांक दिला गेल्याचं वृत्त काही माध्यमांमधून पसरलं असल्याच्या पार्श्वभूमीवर आयोगानं ही माहिती दिली. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नाफेडमार्फत तूर खरेदीकरता शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी Maharashtra State Cooperative Marketing Federation लिमिटेडमार्फत यवतमाळ जिल्ह्यात आठ खरेदी केंद्र उघडण्यात आले आहे. तूर खरेदीला चोवीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आयसीसी अजिंक्यपद करंडक क्रिकेट स्पर्धेत काल अंतिम साखळी सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर चौवेचाळीस धावांनी विजय मिळवला. दरम्यान स्पर्धेच्या अ गटातले हे दोन्ही संघ उपांत्य फेरीतही दाखल झाले आहे. उपांत्य फेरीतला पहिला सामना उद्या भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान होणार आहे, तर येत्या रविवारी नऊ मार्चला अंतिम सामना खेळवला जाईल. विदर्भ क्रिकेट संघानं रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचं जेतेपद तिसऱ्यांदा पटकावलंय. काल नागपूर इथं विदर्भ आणि केरळ संघात झालेला अंतिम सामना अनिर्णित राहिला. मात्र विदर्भानं पहिल्या डावात केरळवर मिळवलेल्या सदतीस धावांच्या आघाडीच्या बळावर जेतेपद पटकावलं. विदर्भात उष्म्यामध्ये वाढ होत असून काल अकोल्यात सर्वाधिक कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस तर नागपुरात छत्तीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.